विधिमंडळामध्ये नेत्यांनी जी वक्तव्य केली आणि त्यानंतर पोलीस आयुक्तांनी जी माहिती दिली त्यामध्ये जर विरोधाभास असेल तर मग प्रश्न निर्माण होतो की नागपूरची दंगल पूर्वनियोजित होती की नव्हती. Dhanraj Vanjari माजी पोलीस अधिकारी आपल्या सोबत आहेत, या चर्चेमध्ये सहभागी होत आहेत.
धन्यवाद ताई, नमस्कार.
वंजारी सर नमस्कार, स्वागत आहे आपलं.
नमस्कार, धन्यवाद.
गृह विभागाची नेमकी या बाबतीतली जबाबदारी काय असते जाणून घेण्यासाठी वंजारी सर तुम्हाला पहिला प्रश्न आहे. जेव्हा अशी एखादी संवेदनशील घटना घडते आणि त्या घटनेचे राज्यभरामध्ये पडसाद उमटू शकतात अशी कल्पना पोलिसांना, प्रशासनाला असते, तेव्हा ऑफकोर्स त्याचं ब्रीफिंग त्या पोलीस खात्याकडनं संबंधित मंत्र्यांना, प्रशासनाला दिलं जातं. सभागृहामध्ये जेव्हा मंत्री अशा घटनेवरचं निवेदन देतात त्यावेळेस ब्रीफिंग येतं कुणाकडून, पोलिसांकडून की इतर कुठल्या यंत्रणेकडून?
नाही, पोलिसाकडूनच येतं. राज्यामध्ये जो SID चा जो भाग आहे, स्टेट इंटेलिजन्स डिपार्टमेंट, ते SID चे जे कमिशनर असतात त्यांच्याकडून हे गुप्त वार्तांकन होतं आणि ते गुप्त वार्तांकन ज्या पद्धतीने केलं जातं त्याच्यामध्ये एक निर्णायक असं मत त्या अधिकाऱ्याचं काय आहे त्याबाबतचे काही पुरावे पण तिथे सांगितले जातात आणि त्याच आधारे मंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये बोलावं असा एक संविधानिक शिरस्ता आहे.
गुप्तवार्ता विभाग. हम्म हा, संकेत आहे. हम्म
पण या ठिकाणी झालेली गोष्ट जर आपण बघितली तर याच्यात परस्पर विरोधाभासी स्टेटमेंट आहे.
हम्म हो.
जेव्हा मुख्यमंत्री म्हणतात की पूर्वनियोजित होती, तिथे प्रश्न उभा राहतो, पूर्वनियोजित होती तर मग त्याचा सुगावा तुमच्या पोलीस यंत्रणेतल्या गुप्तचर यंत्रणेला का लागला नाही? हे गृहमंत्र्याचं फेल्युअर नाही का?
हम्म हम्म हम्म
म्हणजे एका अर्थाने ही दंगल पूर्वनियोजित होती असं पटलावर सभागृहाच्या बोलणं म्हणजेच आपली चूक कबूल करणं की आम्हाला या पूर्वनियोजनाचा पत्ता लागलेला नाही.
हम्म हम्म
आणि जर दंगल पूर्वनियोजित होती आणि ती तुम्हाला माहिती होती तर त्या ठिकाणी काय काय प्रिव्हेंटिव्ह मेजर्स, प्रतिबंधात्मक कारवाई तुम्ही केली होती. एका क्षणात तो कोणी एखादा ट्रक दगडाने भरून आणणार नाही किंवा शस्त्र आणणार नाही.
हम्म हम्म
या गोष्टीचाही आपण तर्क विवेकाने जर विचार केला तर आपल्या लक्षात येतं की कुठंतरी पोलीस प्रशासन आणि शासन यांच्यामध्ये जो एक सुसंवाद किंवा हेल्दी कम्युनिकेशन असलं पाहिजे ते न राहता कम्युनिकेशन गॅप या ठिकाणी दिसतोय.
हम्म हम्म हम्म
शिवाय या ठिकाणी जेव्हा ते बोलले की असं हे झालेलं आहे तेव्हा कोम्बिंग ऑपरेशन हे आतमध्ये चालू आहे. मला आठवतं त्यांच्या वक्तव्यातले एक वाक्य असं आहे की हे बाहेरून लोक आणले गेले होते, बाहेरून आले होते, काही मंत्र्यांनी त्याची री ओढली, काही आमदारांनी ती री ओढली. जर बाहेरून लोक आले होते तर तुम्ही कोम्बिंग ऑपरेशन त्या गल्ल्यांमध्ये काय करतात आहे? उद्या निरपराध लोक त्यांना पकडलं जाईल असं एलिगेशन सरकारला सहन करावं लागेल की काय, अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. शेवटचा मुद्दा सांगून थांबतो की पोलीस आयुक्त नागपूरचे एका ठिकाणी म्हणतात की ही पूर्वनियोजित नव्हती. ऑल ऑफ सडन हा ॲब्रप्टली विषय झाला, कारण ज्या पद्धतीनं ते हिरव्या रंगाची चादर ज्याच्यावर काही अक्षरं लिहिली होती मोहम्मद पैगंबराच्या नावाची, त्याला जाळण्यात आली, ते र्युमर झालं. काही सोशल मीडिया समाज माध्यमातून पण काही र्युमरिस्टिक गोष्टी, अफवात्मक गोष्टी यात पसरवल्या गेल्या, त्याच्यातून ही दंगल झाली. ते आपण समजून घेऊ की एक्सटेम्पोर हे झालं असेल, एकदम अचानक हे उद्भवलं असेल, असं एक समजायला कारण आहे. पण त्याशिवाय प्रश्न हाच राहतो की कमिशनर जर म्हणतील पूर्वनियोजित आहे तर आहे, कारण कमिशनरकडे तसे पुरावे असले पाहिजे. तेच कमिशनर जर काही वेळाने म्हणतील की नाही किंवा काही वेळापूर्वी म्हणतील की नाही पूर्वनियोजित नव्हती, तर आपण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे. पोलीस डिपार्टमेंटमध्ये पोलीस प्रशासनाचं जे नेतृत्व आहे ते नेतृत्व कुठंतरी कच खाऊ नेतृत्व आहे आणि त्याचं सुद्धा जबाबदारीचं पारडं हे परत गृहमंत्रालयावरच येऊन थांबतं, कारण गृहमंत्री हा सुप्रीम कमांडर आहे पोलीस प्रशासनाचा. गृहमंत्र्यांनी या बाबतीत फार विचार करून आणि फार मोजकी आणि पुरावा असेल त्याच पद्धतीचे वक्तव्य करावे, किंबहुना आपणही ते अफवा पसरवणाऱ्यांमध्ये सहभागी झालो आहे की काय अशा प्रकारचा संशय जनतेमध्ये जातो आणि फार चुकीचा मेसेज माझ्या पोलीस बांधवांबद्दल, पोलीस यंत्रणेबद्दल जातो. मला तुमच्या चॅनलवर माझ्या सगळ्या पोलीस बांधवाचं, विशेष करून डीसीपी निकमचं कौतुक करावं असं वाटतं की उघड्या हातावर त्यांनी कुऱ्हाडीचा घाव झेललेला आहे, त्याला शौर्य पदक देऊन गौरवलं पाहिजे. मुख्यमंत्री साहेब त्यांच्याशी बोलले फोनवरती, फार बरं आहे. पोलिसांनी जे फेस केलं ते पोलिसांनीच फेस केलं आणि हे सगळी परिस्थिती कशामुळे होते? तुमच्या काहीतरी धार्मिक भावना भडकवण्याचे वादंग, त्या आडून चालणारं राजकारण, हे जर सगळं तुम्ही जर बघितलं तर हे समाजाच्या आरोग्याच्या दृष्टीनं अतिशय घातक आहे.
समाजाच्या आरोग्याच्या दृष्टीनं हे निश्चितच चांगलं नाहीये, घातक आहे, भीतीदायक आहे, दहशत निर्माण होते, हे सगळं मान्य आहे. 2-3 प्रश्न तुमच्या एकूण बोलण्यामधनं उपस्थित होतात. त्यातला पहिला प्रश्न मला दटकेजी तुम्हाला विचारायचा आहे. तुमच्या मते जी दंगल घडली त्याच्यामध्ये जे लोक होते या दंगलीला जबाबदार असणारे, हे सगळे नागपूरचेच होते की नागपूरच्या बाहेरून आले होते? कारण आता जसं वंजारी सरांनी सांगितलं तसं बरेच जण असं म्हणतात की खूप लोक होते जे बाहेरून आणले गेले होते आणि दंगल पूर्वनियोजित होती, त्याला तो एक मोठा आधार असल्याचं म्हटलं जाते.
वंजारी सर, मग मगाशी जे तुम्ही म्हटलं होतं ते म्हणायला खूप जागा राहते की जर लोक बाहेरून आले असतील तर मग प्रश्न असा आहे की ठरवून हिंदूंची घरं जसा आरोप केला जातोय ती कशी काय टार्गेट केली गेली, हा प्रश्न आपसूक विचारला जाऊ शकतो. आणि सध्याची परिस्थिती पाहता तो प्रश्न अगदीच गैरलागू आहे असंही म्हणता येणार नाही.
नाही, बरोबर आहे, प्रश्न लागू आहे, पण दटकेजी जसे म्हणतात आहे की 3-4 दिवसांनी, मी तर म्हणेल 3-4 दिवस जाऊ द्या, ही पूर्ण चौकशी अतिशय निस्पृहपणे होणं आवश्यक आहे.
हम्म हम्म
पोलीस हे आपला तपास करतच आहे आणि करणारच, अतिशय निष्ठेने पोलीस तपास करतील.
हम्म
मला वाटतं त्यांना 3-4 दिवसही देणं घाईचं होईल. आपण त्यांना योग्य वेळ द्यावा.
हम्म
किंबहुना या प्रकरणी आतापर्यंतचा माझा अनुभव सांगतो, जे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री साहेब आहेत फडणवीस साहेब, ते दरवेळी या ठिकाणी SIT ची स्थापना करून काहीतरी तपास यंत्रणा जोरात आपण राबवतोय असं दाखवण्याचा प्रयत्न करतात, नंतर ते SITचं काय होतं ते कळत नाही. म्हणून मी या ठिकाणी पब्लिक इंटरेस्टमध्ये जनसाधारणाच्या कल्याणासाठी मी सांगतो, तुम्ही या ठिकाणी ज्युडिशियल इन्क्वायरी अनाऊन्स करा आणि ज्युडिशियल इन्क्वायरीमध्ये सिटिंग जज असतील हायकोर्टाचे, त्यांच्या समक्ष ही इन्क्वायरी होऊ द्या.
हम्म
दूध का दूध पाणी का पाणी. निश्चितपणे आता जे प्रश्न निर्माण होत आहेत त्या प्रश्नाला एकच उत्तर आहे, निस्पृह तपास, निस्पृह चौकशी, आणि ती न्यायिक प्राधिकरणाकडून जर झाली तर जास्त योग्य होईल.
हम्म हम्म
माझ्या पोलीस बांधवांना खऱ्या अर्थाने त्याच्यामध्ये न्याय मिळेल एवढी माझी प्रामाणिक आणि प्रांजळ इच्छा आहे.
बर दटकेजी, मघाशी वंजारी सरांनी उत्तर देताना एक मुद्दा उपस्थित केला होता, अगदी थोडक्यात केला होता, पण तो मुद्दा मला खूप महत्वाचा वाटला की जर दंगल पूर्वनियोजित होती की नव्हती या प्रश्नावर आपल्याला जर बोलावं लागत असेल आणि त्याला कारण हे राज्याचे मुख्यमंत्री आणि नागपूरचे पोलीस आयुक्त यांच्या वक्तव्यांमधला विरोधाभास इतकं मोठं असेल तर मग अर्थात भीती ही आहे की ज्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे या दंगलीमध्ये सहभागी होते म्हणून ते खरंच आहेत की नाहीत गुन्हेगार याबद्दलचा प्रश्न उपस्थित केला जाऊ शकतो.
वंजारी साहेब म्हणतात त्या सगळ्या पोलीस कर्मचारी ती निस्पृह चौकशी करतील, ते सगळे अधिकारी ते करतील, ते करतायत.
वंजारी सर, माझी वेळ संपलेली आहे तरी पण मी फक्त 1 मिनिट तुम्हाला देऊ शकते. हाच विश्वास या सगळ्या विरोधाभासानंतर तुम्हीही दाखवण्याची हिंमत कराल?
नाही, मी थोडंसं याचं उत्तर वेगळ्या पद्धतीने देईल, कारण संविधानावर या जनतेचा विश्वास आहे आणि लोकशाहीवर विश्वास आहे. त्या दृष्टीनं दोनच गोष्टी मला सांगायच्या. पहिली गोष्ट की हे थांबल कसं आणि हे लोन कसं पुढे जाणार नाही, कारण नागपूर ही 0 माईल प्लेस आहे भारताची. मी अशी अपेक्षा करतो की नागपूर पुरतच हे राहील, याच्या पुढे जाणार नाही.
खरंय.
परंतु ज्या पद्धतीनं राणेंची वक्तव्य येतात आहे, ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री म्हणतात छावा चित्रपटातून घडलं, ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री म्हणतात की आम्हाला आमचं दुर्दैव आहे की ती कबर औरंगजेबाची आम्हाला संरक्षण द्यावं लागतं, कारण संविधानामध्ये अनुच्छेद 49 आणि 52 आहे त्यावरून ते द्यावं लागतं. म्हणजे संविधान हे तुमचं दुर्दैव आहे का, असा मेसेज जर जनतेमध्ये गेला तर जनतेचा विश्वास शासनावरचा, मंत्र्यांवरचा, राजकीय नेत्यांवरचा उडेल, पण जनतेचा विश्वास पोलिसांवर राहणार. कारण पोलीस यंत्रणा ही संविधानिक दृष्टीनं अतिशय सक्षम यंत्रणा आहे,
बर,
मला शेवटचा एक 30 सेकंद बोलायचा
ज्याला IAS IPS चं कळतं. अनुच्छेद 311 312 संविधानातले त्यांना एवढं प्रावधान आणि एवढे अधिकार देऊन दिलेले आहे की आंबेडकरांनी
ठीक ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे प्रवीणजी, अगदी थोडक्यात, पण अगदी थोडक्यात.
आहे. नाही, मी वंजारी बिलकुल थोडक्यात मी वंजारी साहेबांचा पूर्ण सन्मान राखून मी त्यांना सांगतो की त्यांनी देवेंजींच्या स्टेटमेंटचा विपर्यास केला आहे.
जेव्हा घटना लिहिली तेव्हा मंत्र्यांना, आमदारांना, खासदारांना,
ते स्टेटमेंट मी पूर्ण ऐकलं आहे. त्यामुळे संविधानांवर आमच्या सगळ्यांची श्रद्धा आहे, आमचा विश्वास आहे.
बर
आमचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी ते वारंवार सांगितलं आहे.
मला बोलू द्या, मला बोलू द्या, संविधानावरचा विश्वास बोलू द्या, मी सांगतो तुम्हाला.
त्यांच्या स्टेटमेंटचा विपर्यास आपण करतोय.
बर,
मी वंजारी साहेबांचा मी वंजारी साहेबांचा पूर्ण पूर्ण मान राखून सांगतोय, कारण ते वयानी, अनुभवानी, कामानी ते मोठे आहेत.
ठीक, निश्चित, होय, ठीक आहे,
त्यामुळे मी त्यांचा कुठलाही अपमान करणं इच्छित नाही. पण माननीय CM साहेबांच्या स्टेटमेंटचा विपर्यास करून ते सांगतात.
बर
मी त्यांना विनंती करतो की आपण ते परत एकदा ऐकावं आणि
नाही नाही नाही, विपर्यास अजिबात नाही. कविता, मला मला
बर, अगदी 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 थोडक्यात वंजारी सर, एकदम थोडक्यात प्लीज.
नंतरच त्या स्टेटमेंटवर बोलावं, एवढीच माझी.
हा अगदी थोडक्यात सांगतो. संविधानामध्ये ही जबाबदारी IAS IPS अधिकाऱ्यावर एवढ्यासाठी आहे की आमदार खासदारांना कुठल्याही प्रकारचं क्वालिफिकेशन बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत ठेवलं नाही, पण यांना UPSC आणि MPSCच्या 3-3 परीक्षा देऊन जावं लागतात. ही जबाबदारी पोलिसांची आणि पोलीस प्रशासनाच्या जबाबदारीवर तुम्ही शासन करताय, एवढंच फक्त संविधानाचं म्हणणं आहे.
बर
तेच मला सांगायचं होतं कटकेजी, विपर्यास करण्याचा अजिबात प्रश्न नाही.
बर, ठीक, बर वंजारी सर, खूप खूप धन्यवाद.